तर मित्रांनो, आज क्लब ऑफ सुपर स्प्रिंटर्स तर्फे आपण बॉक्स रेसल रेस टाकली होती पहिल्यांदा. मग आज बॉक्स रेसल रेस आहे, सगळ्या महाराष्ट्राला कळलं होतं. पण सहभाग घेताना यातले किती मेंबर तुमच्यातलं बॉक्ससाठी म्हणून आला होता?
आम्ही बॉक्ससाठी आलेलो आहे.
ज्यांनी पहिला बॉक्समध्ये कोण नोंदवलं? यात फक्त बॉक्समध्ये कोण नोंदवलं होतं?
बॉक्ससाठीच आम्ही नोंदवले.
फक्त बॉक्ससाठी आला होता.
बॉक्ससाठी का बॉक्समध्ये बॉक्स आहे म्हणून.
तुम्ही काढणीत नोंदवलं होता का? फक्त बॉक्समध्ये कोण नोंदवलं होतं? काढणीतनं नोंदवता म्हणजे कॉन्फिडन्स कोणालाच नव्हता.
होय.
पण आज काय बदल जो आपण केलाय, तुम्हाला काय वाटतंय काय योग्य आहे बदल, किंवा काय आपण यात नवीन डेव्हलपमेंट करू शकतो असं वाटतंय काय कुणाला?
नाही नाही, आश्चर्य विषय काय आहे?
आजपर्यंत जे काढणीतनं मागं पुढं होत होतं, मी काय म्हणतोय, कुठलाच काढणीवाला परफेक्ट असू शकत नाही किंवा कोणताच माणूस मुद्दाम काढणी मागं पुढं करणार नाही.
होय होय
होय.
प्रत्येक श्वानाची बॉक्समधनं किंवा काढणीतनं सुटायची टेक्निक वेगळी आहे.
होय
कोणाचा फास्ट पिकअप घेतोय, कोणाचा हळू मागून सुटतोय, नंतर फिनिश करतोय.
होय
पण या गोष्टी काढणीवाल्याकडे जात होत्या, काढणीवाल्याला लोक दोष देत होते. आज तुम्ही पण दोष दिले असतील मागच्या ज्यावेळेला हरले त्यावेळेला. पण आज काय झाला विषय, जे तुमचे श्वान काढणीतनं हरत होते त्यांना थोडासा एक उभारी मिळाली असेल की बाबा आपला श्वान चांगला पळतोय. तुम्हाला कॉन्फिडन्स कोणालाच नव्हता, मला माहिती आहे. एक नोंदवायचं म्हणून तुम्ही नोंदवले.
होय होय
बॉक्समध्ये ज्यांनी नोंद केली होती सगळी बाहेर पडली, पण तुम्ही काढणीतनं नोंद करून पुन्हा त्यात तुम्ही बॉक्समध्येच पळवले. त्यानंतर तुमच्या प्रत्येकाचा श्वान इथे जिंकलाय म्हणून तुम्ही आज इथं आहे. पहिला नंबर पिकअप चालू केलाय. तुम्हाला काय कॉन्फिडन्स होता का आज पहिला नंबर करणार बॉक्समधून?
होय, पिकअप सायकल. नाही.
तुम्हाला मी म्हणतोय काढणीतनं पहिला नंबर करायची अपेक्षा असेल, पण बॉक्समध्ये पहिला नंबर होईल वाटत होता का तुम्हाला आज?
नाही.
काय लाईन आहे?
अपेक्स आणि रायफल महाराज एक बिल्लाची नार.
तर ज्या नरानं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला रिझल्ट दिला त्या अपेक्षी मादे आहे. किती वय आहे तिचं?
आता आठ तीन वर्ष.
तीन वर्षाची मादे आहे. महाराष्ट्रातील लोक म्हणत होती पिल्लं शिकवा आणि मग बॉक्समधनं पळवा.
आज पहिल्यांदाच रेसला काढलेले.
पहिल्यांदाच रेसला बॉक्समधनं काढले, पहिलीच रेस आहे महाराष्ट्रातली आणि त्यात बॉक्समध्ये तिने पहिला नंबर केलाय. तर असं नाही आहे की लहान पिल्लं पण शिकवली पाहिजेत.
आणि
हा सुरुवातीला थोडाफार प्रॉब्लेम होतोय पहिल्यांदा बॉक्समध्ये जाताना, दुसऱ्यांदा काय प्रॉब्लेम झाला काय?
नाही नाही पहिल्यांदा पहिल्यांदा कसं झालं माहिती आहे का, एक दोनदा
नाही आता काढणीला काढणीला पण काढताना पहिल्यांदा प्रॉब्लेम होतो होतोच की. आता आपण
होतोय का?
एक दोनदा हे झालं म्हणजे.
पहिल्यांदा काढणीला पण काढताना होतो.
कोणाचे श्वान जखमी झाले का बॉक्समधून?
नाही नाही, जखमी बिखमी काय नाही.
नाही नाही.
चान्स आहेत. मी काय म्हणतोय, काढणीचं पण जखमी व्हायचा चान्स आहे, बॉक्समधनं पण जखमी व्हायचा चान्स आहे.
चान्स आहे, बरोबर आहे.
पण आज आपण बॉक्स रेस घेतली आणि तुम्ही सगळे इथं आला आणि आपल्याला सहकार्य केलं, इथून पुढं बॉक्स रेस घ्यावी की नको?
अशा जर असे असे दादा
नाही, घ्यायला पाहिजे. बॉक्स रेस ही काळाची गरज आहे.
हा म्हणजे आपल्याला कोणाला काय म्हणतोय विरोध करायचा नाही आहे. महाराष्ट्रातले प्रत्येक काढणीवाले आपल्या परीनं जेवढा जमत तेवढा प्रयत्न करतात चांगल्या काढण्या सोडायचा.
होय
पण शेवटचा आपला खेळच आहे तो प्राण्यांचा खेळ आहे. कुठला प्राणी काढणी तर पटकन सुटतोय, कुठं मागं सुटतोय. कोणा आता मला वाटतं आजचाच सेमीफायनल मागून सुटली होती पिकअप चालू,
होय,
होय.
पण तिने फिनिश चांगला केला. याचा अर्थ काय आहे, बॉक्स रेस पण आपल्या इकडं होऊ शकते, चालू शकते.
चालू शकतो. हो.
बाहेरच्या देशात होती, पंजाबवाल्यांनी थोडा विरोध केला, त्यांच्याकडे बॉक्स रेस बंद पडल्या. पण आज आपण बॉक्स रेस घ्यायचा एक छोटासा प्रयत्न केला आणि तो सक्सेस पण झालाय बऱ्यापैकी, म्हणजे शंभर टक्केच म्हणतोय मी, माझ्या मते बऱ्यापैकी प्रयत्न सक्सेस झालाय.
पण यात काय विषय दादा, तुम्ही जर पुढाकार घेऊन जर दर महिन्याला जर अशी बॉक्स रेस रेसल घेतली सा, म्हणजे दर महिन्याला महिन्याला एखादी काय तर
दरवर्षी.
आता विषय कसा आहे, आज आपण एक रंगीत तालीम म्हणून केले फक्त, म्हणजे नेमकं काय होतंय सगळ्यांना कळायला पाहिजे.
होईना. हा, मग तेच की, म्हणजे शिकूस तर तर एक असं दोन तीन महिने जर तुम्ही तुम पुढाकार घेऊन जर तुम्ही जर हे केलं तर प्रोत्साहन ही सगळेजण देणारच.
फक्त कसं आहे, तुमचा सपोर्ट पाहिजे, कारण कसं आहे निगेटिव्ह असं बोलणारे
नाही, सपोर्ट आहे, कारण
नाही नाही सपोर्टही देणारच सगळी.
कोण नाही आहेत, पण कसं आहे बऱ्याच लोकांना यातल्या त्रुटी पण माहिती आहेत.
नियमितमध्ये
ते आम्हाला पण बघायचे होते की काय नेमकं इंजुरी होत्या, मागं पुढे श्वास सुटतात, पण तसा मला वाटत नाही आज काय प्रॉब्लेम झाला
नाही नाही बॉक्स रेसला
नाही नाही
बऱ्यापैकी
बॉक्स रेसला विरोध
प्रॉब्लेम काय झाला नाही.
पळाले त्यांनी. हा,
कराय करायचा संबंधच येत नाही किंवा याच्यामध्ये कुणाचं नुकसान आणि नुकसान करण्याचा उद्देशच येत नाही.
बॉक्स रेसचा विषय कसा आहे, जो शांत उभा राहतोय तोच जातोय असा विषय आहे.
काढणीमधनं एखाद्या वेळेला एखाद्याचा उद्देश असू शकतो की याचं नुकसान करू शकतो, पण का बॉक्समधनं नुकसान करायचा संबंध येतच नाही. त्यामुळे बॉक्स रेस ही काळाची गरज आहे.
किंवा काढणीनं मागं पुढं झालं त्यासाठी वादावाद करणं असं काही होतच नाही ना.
महाराष्ट्रात सध्या होतच नाही.
फक्त आता विषय काय होणार,
आता एक मुद्दा आता एक मुद्दा आपल्या जे आपले
किंवा एखाद्या कुत्र्याला
बॉक्स रेस जर आहे आपण ही लास्ट जर घेतली तर मग इथनं पुढे प्रॉब्लेम येणार.
हा हा
जर तुम्ही असे म्हणजे त्यासनी शिकवायला जर असं बॉक्स रेस मध्ये दुसरीकडे कुठं बॉक्स नाही, जर तुम्ही जर असं शिकवायला जर कायम घेतलं सा तर मग यात पुढं काय
असे किती उदाहरणं आहेत ज्याच्या
हा आता इथून पुढे आपला
तर होऊ शकतं यात.
याच्या पुढ मोठी सुद्धा रेस होऊ शकते.
कसा विषय सांगतो, म्हणजे आम्हाला काही आम्ही नावासाठी करत नव्हतो, काहीतरी एक नवीन बदल करूया या विषयासाठी आम्ही एक थोडासा म्हणजे प्रयत्न केला होता.
नाही होय.
आता इथनं पुढे आपल्याला जर रेसल रेस कोणाला घ्यायचे असतील कोणाच्या भागात तर आपण त्यांना इथून बॉक्स मोफत दिला जायचं, फक्त त्यांनी बॉक्स नेण्या आणण्याचा खर्च त्यांनी करायला पाहिजे.
हा.
हा विषय बघा, जर कोणाला बॉक्स रेस घ्यायचे असतील तर प्रॅक्टिससाठी जर कोणाला यायचं असेल तर ट्रॅक उपलब्ध आहे, तुम्ही इथे येऊन बॉक्समधून प्रॅक्टिस द्या आणि इथून पुढे भविष्यात बॉक्स रेस होतील अशी एक ग्वाही देतो आमच्या ग्रुपतर्फे.
नाही नाही फुल सपोर्ट आहे तुम्हाला.
धन्यवाद.